चालू आहेत.
चपाती व्हायला लागल्या त्या.
मग
बोल.
कसं काय, बरं आहे का? शिवा जा की दुकानला,
नमस्कार. जातो की.
घाल कपडे लवकर. मग बरं आहे का?
कसं कसे आहात?
ए दादू, ये की व्हिडिओ काढला.
अगं मी बघणार आहे.
चपात्या चालू आहेत आमच्या.
हर्षा उठला का?
हा.
व्यायाम केला का सकाळचा?
हो. हो, सकाळचा नजारा बघ असा आहे. बघा.
बघा, स्वयंपाक चालू आहे सकाळ सकाळी. कामाला जायची लगबग.
कामाला जायचंय.
लवकर उठून कामाला जावं लागते.
मग काय जायला लागलंय.
होय हर्षद,
हा.
काय चाललंय?
काय नाही.
हम्म?
काय नाही. हो, कसं सकाळचा नजारा. हो का, कशी पोपट फिरते ते पक्षी. या जातो का ह्याच्यामध्ये? ह्याच्यामध्ये.
उरका उरका, कपडे घाला, सकाळी शाळा आहे. शिवमला म्हणलं उरका, सकाळी शाळा आहे, शाळेत जायचंय, उशीर होतोय शाळेला. लवकरच गेलं म्हणजे होते शाळेला. झालं का तुझं? चल शाळेत जायचंय. चाय प्याला का? कपडे घाला पटापटा.
नऊ वाजता शाळा
बघा म्हणा आमचा चॅनल यूट्यूबला.
लाईक सबस्क्राईब करा का मला.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन चॅनल आहे, ग्रो करायला तुमची मदत करा.
आमची मदत आहे.
यूट्यूब फॅमिलीला आहे की नाही हर्षद? म्हण की लाईक करा, शेअर करा,
काय? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला विसरू नका.
कमेंट करा, आहे की नाही?
मोबाईल मध्ये कसं दिसत?